उन्हाळा म्हटलं की या उन्हाळ्यामध्ये गरमीसोबतच सगळ्यात जास्त त्रासदायक ठरतात ते म्हणजे लाल किंवा काळ्या मुंग्या. उन्हाळ्यामध्ये या पाहुण्यांचं आगमन आपल्या घरामध्ये कधीतरी हे होतच असतं. त्यामुळे या लाल काळ्या मुंग्या घरातून कायमस्वरूपी दूर पळवून लावण्यासाठी, त्याचबरोबर कधीही कुठल्याही सीझनमध्ये लाल किंवा काळ्या मुंग्या, माशा वगैरे घरात होऊ नये यासाठीचा अगदी रोजच्या रोज करण्यासारखा उपायसुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात सुद्धा स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ तुम्हाला खूपच उपयोगाचा ठरणार आहे. लाल किंवा काळ्या मुंग्या होण्यामागचं कारण हे अस्वच्छता हेही असू शकतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आणि कुठलाही उपाय करण्याआधी ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपलं घर, सगळ्यात जास्त किचन हे नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. मुंग्या घरामध्ये होऊ नयेत यासाठी रोजच्या रोज तुम्ही फरशी तर पुसतच असाल, यासाठी जे पाणी तुम्ही वापरता यामध्ये कुठलंही फिनेल नाही, तर त्यासोबतच थोडंसं व्हिनेगर आणि साधं खाण्याचं मीठ सुद्धा नक्की वापरा आणि त्याच पाण्याने फरशी पुसा. त्यामुळे घरात फक्त मुंग्याच नाही तर माशा, चिलटं वगैरे सुद्धा होणार नाहीत. बऱ्याच वेळ घरामध्ये मुंग्या होण्यामागचं कारण हे फक्त अन्नपदार्थाचे कणच नाही, तर आपल्या घरामध्ये असलेल्या भिंती किंवा फरशांवरती जर चिरा पडलेले असतील, होल पडलेलं असेल, कुठे सिमेंट वगैरे निघालेलं असेल तर त्यामधून सुद्धा सहज मुंग्या या आपल्या घरात एंटर करत असतात. त्यामुळे नेहमी लक्ष ठेवायचं आहे, बाथरूम असेल, किचन असेल किंवा घरातील कुठलीही भिंत, त्याचं जर सिमेंट निघालेलं असेल, बारीक अशा चिरा पडलेले असतील, त्याला जर होल पडले असतील तर असं एखादं हँडी व्हाईट किंवा ब्लॅक सिमेंटचे ट्यूब आजकाल सहज ऑनलाईन मिळत आहेत, हार्डवेअर शॉपिंगमध्ये मिळतात. तर या ट्यूब नेहमी आपल्या घरात ठेवा आणि जिथे तुम्हाला अशा चिरा किंवा होल पडलेल्या दिसत आहेत, सिमेंट वगैरे निघालेलं असेल, अशा ठिकाणी लगेचच हे लावून ते होल्स तुम्ही बुजवून घ्या. त्यामुळे त्यामधून कधीही लाल किंवा काळ्या मुंग्या या घरात होणार नाहीत. आणि अशा बारीक सारीक जागा जर आपण सील केल्या तर मुंग्यांना लपण्यासाठी सुद्धा अजिबात घरात जागा राहणार नाही. त्यामुळे या गोष्टीकडे सुद्धा नेहमी लक्ष ठेवा. या काही टिप्स होत्या घरात मुंग्या होऊ नये यासाठीच्या. आणि तरी सुद्धा जर कुठे तुमच्या घरामध्ये, घराबाहेर जर मुंग्या झाल्या असतील तर त्यांना त्वरित आणि अगदी खात्रीशीररित्या अगदी सहज घरगुती पद्धतीने जर घरातून दूर पळवून लावायचं असेल तर त्यासाठी काही मोजक्या पदार्थांचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक पदार्थ म्हणजे लिंबू किंवा संत्री. पहा, लिंबाचा रस काढल्यानंतर याची जी साल आहे ती वेस्ट समजून आपण बरेच जण फेकून देतो, परंतु हीच साल किंवा लिंबाचा रस जर जिथे मुंग्या निघतायत तिथे जर तुम्ही ठेवला किंवा लिंबाचा रस एखाद्या छोट्या स्प्रे बॉटलमध्ये भरून मुंग्या येत आहेत तिथे जर स्प्रे केला तर लिंबू किंवा संत्रीच्या अगदी तीव्र अशा या वासामुळे आणि फ्लेवरमुळे मुंग्या त्या ठिकाणाहून दूर निघून जातात, पुन्हा ते काही येत नाही. तर वेस्ट समजली जाणारी लिंबाची किंवा संत्र्याची साल मुंग्यांना दूर पळवण्यासाठी तुम्ही नक्कीच वापरू शकता.
अगदी अशाच प्रमाणे घरामध्ये कुठेही एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा भिंतीमधून जर तुम्हाला कुठे लाल किंवा काळ्या मुंग्या दिसल्या तर या त्वरित घरातून दूर पळवून लावण्यासाठी आपल्या मसाल्यांच्या पदार्थांमध्ये असलेले काही मोजके पदार्थ म्हणजे लाल मिरची पावडर, हळद किंवा साधं स्वयंपाकातलं मीठ सुद्धा या मुंग्यांवरती जर तुम्ही थोडंसं स्प्रेड केलं तर याच्या एकदाच वापरातून तुम्ही पाहाल पुन्हा कधीच तुमच्या घरात मुंग्या दिसणार नाहीत. घरामध्ये जर अचानक कुठे लाल किंवा काळ्या मुंग्या तुम्हाला आढळल्या तर लगेचच त्यावरती अगदी खात्रीशीर असे स्प्रे सुद्धा तुम्ही वापरू शकता, ज्यामध्ये सगळ्यात पहिलाचं म्हणजे कडुलिंबाचं तेल. कडुलिंबाचं तेल थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे बॉटलमध्ये भरा आणि जिथे मुंग्या आहेत त्यावरती स्प्रे करा. कडुलिंबाच्या अगदी कडवट आणि तितक्या स्ट्रॉंग वासामुळे मुंग्या त्वरित दूर पळू लागतात. आणि अगदी त्याचप्रमाणे आपल्या रोजच्या स्वयंपाकासाठी जो लसूण आपण वापरतो, लसणाची सुद्धा थोडीशी पेस्ट पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा स्प्रे सुद्धा तुम्ही या मुंग्यांवरती करू शकता. लसणाच्या अगदी स्ट्रॉंग अशा वासामुळे मुंग्या पुन्हा घरात येत नाहीत. घरातून लाल किंवा काळ्या मुंग्या दूर पळवून लावण्यासाठी रोजच्या देवपूजेसाठी जो कापूर आपण वापरतो त्याचा सुद्धा अगदी स्ट्रॉंग असा फ्लेवर या लाल मुंग्यांना घरातून दूर पळवून लावण्यासाठी खूपच फायदेशीर ठरतो. त्यासाठी 4 ते 5 कापराच्या वड्या अशा बारीक पावडर करून घ्यायच्या आहेत. आता हा कापूर तुम्ही थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा सुद्धा स्प्रे या मुंग्यांवरती करू शकता. त्यामुळे सुद्धा मुंग्या घरातून कायमस्वरूपी दूर पळून जातात. घरामध्ये फक्त लाल काळ्या मुंग्याच नाही तर माशा, मच्छर, चिलटा वगैरे होऊ नये यासाठी अगदी खात्रीशीर असं एक होममेड सोल्युशन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्याच्या रोजच्या वापरामुळे तुम्ही पाहाल कुठलाही ऋतू असो घरामध्ये माशा, मच्छर, लाल काळ्या मुंग्यासुद्धा कधीही होणार नाही. आता हे सोल्युशन बनवायचं कसं ते पाहूया. त्यासाठी पहा 5 ते 6 कापराच्या वड्या आपण इथे घेतलेल्या आहे. सगळ्यात आधी याची बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर एका भांड्यामध्ये 1 लिटर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. या 1 लिटर पाण्यामध्ये या 5 ते 6 कापराच्या ज्या वड्या आहेत ज्याची पावडर आपण करून घेतलेली आहे, ही पावडर आपल्याला यामध्ये मिक्स करायची आहे. यासोबतच आपल्याला लागणार आहे बोरिक पावडर. 1 लिटर पाण्यासाठी 2 मोठे चमचे बोरिक ॲसिड पावडर यामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. त्यासोबतच आपल्याला 1 मोठा चमचा व्हाईट व्हिनेगर, जे आपण चायनीज रेसिपीजमध्ये वापरतो तेच व्हाईट व्हिनेगर 1 मोठा चमचा, त्याचबरोबर कुठलंही अँटीसेप्टिक लिक्विड म्हणजे घरामध्ये जर डेटॉल असेल तर त्याचाही 1 मोठा चमचा आपल्याला याच पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. हे सर्व पदार्थ छान आपल्याला मिक्स करायचे आहेत. हे सोल्युशन कमीत कमी 1 तास आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि 1 तासाभरानंतर हे मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आता हे सोल्युशन तुम्ही एखाद्या रिकाम्या न वापरत येणाऱ्या बॉटलमध्ये भरून ठेवा. अगदी महिनाभर सुद्धा हे सोल्युशन तुम्ही वापरू शकता. आता हे वापरायचंय कसं, तर पहा जिथे तुम्हाला वाटतं खूप खूप माशा आहेत, मुंग्या आहेत, चिलटं वगैरे झालेली आहेत, अशा ठिकाणी याचा स्प्रे तुम्ही करू शकता. किंवा सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे रोजची फरशी पुसण्यासाठी जर तुम्ही कुठलंही फिनाईल वगैरे वापरत असाल तर त्यासोबतच या तयार सोल्युशनच्या 2 ते 3 झाकणं तुम्ही त्या पाण्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि याने तुम्ही रोजची फरशी पुसायची आहे. फक्त एकदाच तुम्ही हे वापरून पहा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला खरंच फरक जाणवलेला दिसेल. घरामध्ये मुंग्या, माशा, चिलटं वगैरे होणार नाहीत. बऱ्याच जणांच्या अशाही कमेंट आल्या होत्या की आमच्या घरामध्ये किंवा घराबाहेर जे इंडोर आउटडोअर प्लांट आहेत त्या प्लांट्समधून सुद्धा बऱ्याच वेळ घरामध्ये लाल काळ्या मुंग्या शिरू लागतात, तर त्यावरतीही खात्रीशीर असा उपाय सांगा. तर हा उपाय आहे त्यांच्यासाठी. पहा, यासाठी कुठलाही मार्केटमधून औषध वगैरे आणण्याची गरज नाही. आपल्या मसाल्यांमध्ये असलेली हळद किंवा जी दालचिनी पावडर आहे त्याचा वापर इथे तुम्ही करू शकता. काय करायचंय, झाडांची जी माती आहे ती थोडीशी अशी मोकळी करून घ्यायची आहे आणि वरती एक अर्धा ते एक चमचाभर हळद किंवा दालचिनी पावडर आपल्याला या झाडांच्या मुळाशी अशी थोडीशी स्प्रेड करायची आहे. हळद किंवा दालचिनी पावडरमुळे तुम्ही पाहाल मातीमध्ये किंवा झाडांच्या मुळाशी देठावरती अजिबात सुद्धा लाल काळ्या मुंग्या या होत नाहीत. तर याचा वापर सुद्धा तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी खात्रीशीर आणि मी स्वतः अनुभवलेला हा उपाय आहे. सो फ्रेंड्स, I hope की आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेहमीप्रमाणे नक्कीच नवीन आणि उपयोगाचा वाटला असेल. तर यातली कुठली ट्रिक तुम्हाला उपयोगी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, व्हिडिओ थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या जवळच्या लोकांना सुद्धा शेअर करा, त्यांना सुद्धा हा नक्कीच उपयोगाचा ठरेल. आणि अजून जर तुम्ही simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.